क्या बात आहे, लागले बघा तिकडे मागे. वसारवाल्यांचे साथ लागतात बघा. हा, चला लागले, चला लागले. अरा उभा.
मितेश दादा पण आपला बदलापूरचा किंग, MD king. तर नक्कीच दादा, तुमचं असं सहकार्य राहो सगळ्या पोरांना.
मन लागतं असं.
मोठं म्हणजे दादांचं मन एकदम मोठं आहे, 400 एकरचा. काकी पावडर और इसे इसे झालो गोरा, झालो गोरा.
भाई, आमचा न्यू ब्लॉगर आहे, याला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. सबस्क्राईब करू नका भाई, सगळा फुल सपोर्ट करा भाई.
हे पोरा, कुठे चहा करायला चालले तुम्ही? कुठे चालले? कुठं हंडी कुठे?
त्यांच्या गावांची तुम्ही.
कुठले आहेत तुम्ही? कुठली हंडीचं नाव का तुमच्या?
भावाला फक्त माझ्या सबस्क्राईब करा.
नक्कीच आता.
सबस्क्राईब वाढले पाहिजे, लवकर पैसे चालू आले पाहिजे.
वा वा, तर मित्रांनो नमस्कार, मी अनिकेत भोईर आणि आज मी चाललोय चोर हंडीला, म्हणजे आपली सराव हंडी असते, त्याच्यासाठी चाललेलो आहे. आज होती हंडीची प्रॅक्टिस आपली, पण मी विसरलो. अनिकेत भाईने आपल्याला कॉल केला ना, बोलला पटापट हे कुठे आहेस, तर मी तसंच घाई घाईत निघलो आणि आज केस पण सेट नाही केलं. आता जाता जाता बघतो मी पहिले सेलूनवाला कुठे आणि केस सेट करतो ना मग जातो, कारण की अनिकेत भोईर केस उभं केल्याशिवाय सेट दिसतच नाही ना, मग सेट होणारच नाही काम आपला. तर पुढं जातो आता पाच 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 करा घाई झाली आपल्याला पण जरा, म्हणजे टाइम झाले भरपूर, आपल्याला पोहोचायचं होतं तिथं. आज अजून आपण ऑन the way आहे बघा पोहोचायचं. आता मी पोहोचतो पहिले सेलूनवाल्याकडे ना, करतो केस सेट, मग जाऊ आपण पुढं. तर मंडळी, आपण फायनली 21.5च्या स्पीडला सोसायटीत आपण पोहोचलो आता वसारच्या वसार गाव, म्हणजे वसार नाही आले आले म्हणजे कपडे बिपडे फेकायची सुरुवात केली. तो म्हणजे आपल्या कामाची वस्तू, असं काय नाही. केस सेट नाही ठीक आहे, तरी पण अनिकेत भाऊचा आवाज असेल असं काही बात नाही ना. आपला भाऊच भेटलेला.
भाई धन्यवाद वसतच्या वसारला यायला प्रॅक्टिस साठी येतं दौऱ्याला आमच्या.
हा मग ठीक आहे बाई, आभार बोलून होत नाही, सगळ्यांनी सबस्क्राईब करा सांगायला लागेल.
आभारी आहे मंडळ तुझ्या.
हा
<laughs> नाही भाई, करतील ना आपली हंडीची सगळी पोरा करतील वसार गावाची बहुतेक फॅन
सगळी. तर कसा मी घाई घाईत आलो ना, त्यामुळे टी शर्ट बिशर्ट आपली जरा घालायला जमली नाही, पण ठीक आहे.
विसरून.
आता आपली कोणती तरी भावाची टी शर्ट घालू आपण ना, आज पुरं दाखवू ना, कडक थर लावून दाखवू वन साइड. तर मित्रांनो, आपल्या धनश्री 3 शीट घेऊन आणि हो आपला मेन वस्तू हंडीची आपली. ठीक आहे, टी शर्ट नाही घातला पण होतं यार, टी शर्ट भेटेल आपला, असं काही प्रॉब्लेम नाही. आणि आपला यो मयूर आमच्या आत्याचा पोऱ्या, लांबशी जवळचा नाता आहे, पण जवळचा आहे आपला.
खूप जवळचा नाता आहे.
हा नाही, एक प्रत्येक गाडी 3-3 शीट बसले, टेन्शन नाही. आणि साबल्याची आपली धनश्री निघले आणि पुरी यो यो सोन्या यो मादरचा माणूस आहे, टेन्शन नाही तसं त्याचा. सॉरी राजा, होते रे बड़े बड़े देशों में छोटी छोटी बातें होते, जब हम फिसल जाते, नया बंदा है नया इंसान है. तर ठीक आहे ना. यो इकडं दाखवतो आणि पोरा सगळी निघलेत आपल्या हंडीला जायला.
निघले ना हंडीला जावाला.
आणि विशाल येऊ आमची जीप दाखवून मला असा, ए इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. ठीक आहे, तो जरा डोक्यान पागल आहे, म्हणजे तो सगळ्यांना माझ्या डोक्यान पागल येतो.
गै बाई गै बाई गै बाई.
तर ठीक आहे यार, आता पुढे जातो, आमचं दाखवतो हंडीचा कसा असतो डायरेक्ट डायरेक्ट थेट.
चला थेट चोर हंडीला काटे मानिवली. तर काही ही आमची छोटी मोठी मंडळी आहे.
बारीक बारीक पोरां चालू ना टेम्पो मध्ये. तुम्हाला असं काय जुनी आठवण आली का अशी, म्हणजे बाया बे पहिले लागणार लागते माहिती असं दिवसाला चहा बी करायला.
आमचा गोविंदा दिसतो का तुम्हाला? ए हाय करा हाय.
अरे ऐका रे. हा ते गोविंद सगळे ऐकायला सगळं. मित्रांनो, केस उभं केल्याशिवाय आणखी भोईर सेट दिसत नाही ना. आता पहिले हंडीला जायचं बोललो, केस उभं करायला लागतील आपल्याला, कारण आपली खरा जीव बरं केसांच्या नाही. आता सेलूनवाला रंगाले बरं, पटापट केस उभं करून दे आपल्याला जायचं हंडीला.
चल पाणी पाटल्यावर काय करणार एक बार.
हा केस उभं केला आपल्याला लुक दाखवतो एकदम कडक लागतो रे. पाणी मार ए बाबा, चटका लागतच ना रे.
बरोबर कर रहा हंडीला जायचं.
चांगलं उभं कर, पाणी मार, पाणी सकतो.
इधर एक मेम्स आएगा अभी.
भाई शब्द शब्द नीट वापर, शब्दामध्ये प्रॉब्लेम ना.
बस कर.
काकी पावडर और इसे इसे लग झालो गोरा, झालो गोरा, झालो गोरा.
<laughs>
भाई कसं वाटतो? छावा आहे ना मी, जरा जास्तच लागेल. ठीक आहे, ठीक आहे. यायला एकदम कोपरा जाऊ कामांचं.
बस कर.
ठीक आहे,
ठीक आहे, ठीक आहे.
कॅमेरा बघून नाही होणार, अशा बघायला लागेल.
गोले आता केस उभं उभं करून
कसं वाटतं भाई? आहे का नाही क्वालिटी केसांच्या मध्ये आपल्या? हा क्वालिटी आहे का नाही?
कडक.
150 रुपयाचा केस कापले. किती? 150 रुपयाचा. तर मंडळी इथं समजत नाही का चंद्रावाल्या का दोरलीवाल्या, रस्त्यान खड्ड्यान का खड्ड्यान रस्त्यान, काही समजायचा मार्ग नाही राहिला. कारण की जाम बेकार आलं. तर आपल्या गाडीला जसं टेन्शन नाही, आपली गाडी अशी वन साईड फणसाखाली आहे, फणसाखाली नसेल तरी रोड आहे आपली गाडी ना. आता आपला लुक बघा कसं वाटतं केस उभं केल्यावर. हा लोक मागशी लगे बोलतो आमचा भारी, म्हणजे आता आता माहिती आहे ना, आणखी ब्लॉग बनवतो तर फेमस होण्यासाठी लगेच मागशी गोटा करतो तो.
मग भारीच आहे.
चालक आहे भाई, चालक आहे तो. तर मागचा गप आहे, कारण की त्या तोंडात चवल्या बिरल्या तो मुखात बसतो.
तो आधीच सेलिब्रिटी आहे म्हणून तो मुखात
सेलिब्रिटी तो शेबलिरिटी आधीच सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी.
तर ठीक आहे, आता चांगले रस्ता लागला आपला बोलता बोलता. ते कुठं कुठं आहेत खड्डे, कुठं कुठं आहेत आपल्या माझ्या आयुष्यासारखं झाले ते रस्ता. मधीन खड्डे येतात तर मधीन चांगला रस्ता. काय बोलाल सांगा. सध्या माझा लाईफ अशी चालू आहे बघा या रस्त्यासारखी, तिसऱ्या गेअरवर. ठीक आहे भाई, हे जरा जास्त झाला. हे पोरा कुठं चहा करायला चालले तुम्ही? कुठं चालले? कुठं हंडी कुठं आहे?
कंचे गावांची तुम्ही?
कुठले आहेत तुम्ही? कुठली हंडीचं नाव का तुमच्या?
मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलेलो आमच्या लोकेशन, म्हणजे आपल्या चोर हंडीच्या लोकेशन पोहोचलेलो आहोत ना. आता मयूर, मी आणि ऋतिक आम्ही तिघच जण पुरं आलेलो सध्या. नाही एक आपला भाऊ चालले जवळ, बाकी पोरं आपली सापलेकाचा टेम्पो असती असती चालू, त्यामुळं तो येता असती असती. आम्ही पोहोचलेलो आहोत पूर्ण. इथं भाषण चालू कोणतं तरी, ठीक आहे, चालू भाषण. हे आपली इथं चोर हंडी होणार आहे. सेफ्टी वेफ्टी सगळं कडक आहे एकदम. तर बघू आपले आता पोरं आहेत आणि त्यांना गावसून आणतो पहिले. त्यांना रस्ता माहित नाही तर त्यांना पहिले गावसून आणतो, मग दाखवतो पुढं कसं थरबीर लावतात ते. लाजली बा पोर, लाजली बा. पाणी पेदले. अरे पाणी प्यायला काय लाजतं का? दारू पिते का? चल यार, नेट बघा, नॉनव्हेज चालला ह्यो. रिक्षाचा भाऊ शिव आत्याचा पोर आहे रिक्षाचा. बाकी पोरं आले ना आपली दिसली पण मधल्या मध्ये मॅच झाली. भाई ऐकर, भावाशी चॅनल सबस्क्राईब कर बोल.
सबस्क्राईब करा दादा.
हा ठीक आहे, ठीक आहे भाई. ना आपला बादशाह आलेला आहे, चार एक उचलला. इकडे बघ, इकडे बघ. वन साइड हा, वन साइड. हे बघ, हे बघ, सगळी मंडळी आलेली आपली सज्ज होत ना आता ना. ठीक आहे भाई, आता आज फुल कांदाली दहशतच करून टाकू साफ डायरेक्ट. भाष्य आलेलं भाष्य दोन गोविंदा ना, आपला मेन भाष्य आलेला, मेन गोविंदा. हातकर हातकर. वन साइड हा, वन साइड, वन साइड. नाही दुसरा पण आला, दुसरा नाही, दुसरी दुसरी ती पण भाई फुल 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 भाई ना आपला साबले बंधू, साबले बंधू लय वर्ष भेटले. सगळी पोरं एकदम जोश मध्ये आहे, कडक ना. आज माहोलच गरम करून टाकू, फुल असं तार लावून असं तुम्ही पण बघत राहाल. वन साइड तर भावसाने आपल्याला बोललेलं का? हा, वन साइड. भावसाने दोन बोटं दाखवून बोलतो कडक थर लावू. तर आपण कडक थर लावलं आला आपला शिवमहिमा गोविंदा पथक वन साइड थर लावणार आहे. आता मजा बघाच तुम्ही पुढं.
6 सातवा गोविंदा देखील वर आहे. टाळ्या वाजवत ठेवा, टाळ्या वाजवा. चला सगळ्यांनी, क्या बात आहे. 7 थराचा वेटिंग झाली आहे. 20 सेकंद फक्त, सगळं झालंय.
तर मित्रांनो, हे भावासाहेब आपल्या सात तर कडक लावलेत, कडक सात तर लावलेत.
20 सेकंद थांबायचंय आणि राहिला उभा. क्या बात आहे, विक्रमी 7 थरांचा प्रयत्न आदर्श गोविंदा पथकाचा.
काय सलामीले भावसाने, काय सलामीले, कडक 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 सात तर लावले. लुक बघ इथं.
सगळं झालंय. 20 सेकंद, 20 सेकंद वेटिंग करा. 15 सेकंदाची वेटिंग राहिली शेवट.
तर मित्रांनो, भेटले आपला जिगरी यार. जिगरी यार बोलले तुम्हाला दिसलंच असेल आपला तेजसदा. तेजसदा भेटलेला आपला. तेजसदा म्हणजे आपला एक लय जुनी बॉन्डिंग जशी आपला ज्या क्षेत्रात आहे आपण त्या क्षेत्रात बराच त्यांनी आपल्याला शिकवलेलं आहे, बराच सांगितलेलं आहे.
बघा, जिथे तुम्ही आहे जिथे तुमचं गोविंदा पथक आहे तिथे समोर समोर लावून घ्या. इथे स्टेजच्या समोर एकाने तिकडे मागे जा.
आज आहे छोटा मोठा ते त्याच्या आशीर्वाद तेजसदाचा.
ऍडजस्टमेंट करून घ्या. भरपूर मोठं मैदान आहे आपलं.
आणि आले आले पहिले तो भेटला म्हणजे आजचा दिवस आपला नक्कीच चांगला जाणार असं मला तरी वाटतो. आणि त्या थर लावायची सुरुवात झालेली आहे मित्रांनो. आता SK देवा लावतात थर. आता हे बघा माहोल कसा कडक एकदम.
बाकीच्याने फक्त सहकार्य करायचं, तयारी करायची.
तर आज एकदम कडक माहोल होणार ना, मजा येणार ना अशी गाईज.
ओम साहेब वाले थांबा,
आपण आलो ना, आपली सगळी मंडळी झाली जमा इथे. आपला मेन बादशाह किरणदा, विशाल भाऊ
अरे तू होता कुठं आवऱ्या दिवस?
ज्याची वाट बघतोय तो आलाय, बादशाह आलाय. भले वर्दी नसेल पण तोच जरा तीच दहशत घेऊन आपला शिवमाई गोविंदा पथक आले. इथं सज्ज झाली सगळी पोरं आल्यात.
बरोबर आहे, कडक कडक मध्ये किती लावायचा?
आज तर भाई माहोल गरम, माहोल
तयार राहा फक्त, बेस
किती लावायचा?
गरम करणार आज.
लावून ठेवा, बेस लावून ठेवा, शिड्या तयार करा.
किती लावायचा?
जोपर्यंत नाव पुकारत नाही तोपर्यंत थर लावायचे नाहीये.
नुसतं तरणे लावायचं, कडक 7 तर लावायचं आपलं, कडक 7 तर 20 सेकंद वन साइड आज माहोल गरम करणार आपण.
चारी गोविंद पथकांनी हात वर करा फक्त.
भाई, आमचा न्यू ब्लॉगर आहे, याला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करून टाका भाई, चांगला फुल सपोर्ट करा भाई.
कार्यसम्राट, कार्यकुशल, दमदार, जबरदस्त व्यक्तिमत्व, जनतेच्या मनातील दमदार नेतृत्व,
हँडी
भाई बोले तर तुम्ही नक्कीच ऐकाल ना.
अर्थातच आमच्या सर्वांचे लाडके श्री मलंग क्रिकेट असोसिएशनचे विद्यमान
वन साइड आज माहोल गरम करणार आपण.
भाई. आता इथं आम्ही 7 तर लावू, 7 तर आज तरचा
अध्यक्ष महेश शेठ गायकवाड यांचं आगमन झालं. दादा या, आपण इथे लगेचच
नुसतं 7 नाही, कडक 7
ट्राय मग करू.
आमच्या सर्वांचे लाडके MD सरकार कुमार मितेश दादा धुळे यांच्या शुभहस्ते आपला सत्कार केला जाईल.
लावणार आम्ही. वन साइड तुम्ही बघणार ब्लॉग असा होणार आहे कडक, डायरेक्ट तुफानी माउंटेन ड्यू पिऊन आलेले सगळी पोरं आज डायरेक्ट तुफानी करणार ना.
वामन दादा, आपला देखील मी विनंती करतोय, आमचे श्रीधर शेठ आपण देखील यायचंय.
आपला हो बादशाह भाई हो आपला सज्ज सज्जच डायरेक्ट.
ही सर्व 1000 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे.
तू आपल्या साबले बंधूची छोटी कन्या एकदम सज्ज झालेली आहे.
महिला गोविंद पथक.
दादा को, दादा को,
चला या संपूर्ण महिला गोविंद पथकाला विनंती, आपण यायचंय.
हे दादा दाखवा लागले पोरी भाई.
हे मित्र थांब, थोडं थोडं मागे थांबून घ्या थोडं.
वन साइड आली आणि ठीक आहे बाई, लय खुश आहे ती आज ती, कारण की सलामी देणार लय लय खुश आहे आज सलामी देणार ती.
विठ्ठल रुक्माई गोविंद पथक कल्याणचं.
आपला मितेश दादा धुले आणि महेश दादा गायकवाड हे एवढी मोठी अंडी आहे करतात तिथं, तर एकदम असा कडक. दादा,
चालेल,
दादा थोडं काय बोलाल का तुम्ही आपल्या हंडीबद्दल?
काय बोलू
एवढा मोठा सोहळा तुम्ही हे करता, एवढा म्हणजे सालाबादप्रमाणे एकदम कडक कल्याण तालुक्यातली चोर हंडी सगळ्यात मोठी तुमची असते.
बघा, गेल्या गेल्या अनेक वर्षापासून या कल्याण पूर्वेमध्ये मला खरंच अभिमान वाटतो की एक बदलापूरचा तरुण तडफदार मुलगा मितेश धुळे हा आमच्या कल्याण पूर्वेतल्या तरुणांसाठी एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये दही चोर दहीहंडी ठेवतोय, प्रत्येकाला पारितोषिक देतोय, त्यांचं मनोरंजन करतोय, त्यांची काळजी सुद्धा घेतोय.
दादा नाही, दादा पण ये ना.
ॲम्ब्युलन्स आहे, सगळ्या गोष्टीची इथं त्याने त्यांची काळजी घेतलेली आहे. आणि अशा प्रकारचा कार्यक्रम बदलापूरवरून येऊन मितेश धुळे या ठिकाणी कार्यक्रमचं आयोजन करतो आणि इथल्या तरुणांना एकत्रित आणतो. मला वाटतं ह्याच्यासारखा आदर्श आमच्या कल्याणपूर्वेच्या तरुणांनी घ्यावा. की त्यांचा खरोखर आमच्या कल्याणपूर्वेच्या वतीने धन्यवाद देतो.
सुरुवातच दादाने केले, जे काय सपोर्ट आहे तो दादाचा आहे, म्हणून मी एवढं करू शकतो.
नक्कीच एवढ्या मोठ्या सोहळ्याचं दादा आयोजन करतात दरवर्षी पोरांच्या याच्यासाठी. आणि दादा भरपूर तुम्हाला शुभेच्छा पुढच्या वाटचालीसाठी. आणि मितेश दादा पण आपला बदलापूरचा किंग, MD king. तर नक्कीच दादा तुमचं असं सहकार्य राहो सगळ्या पोरांना.
मोठं मन लागतं असं.
मोठं म्हणजे दादांचं मन एकदम मोठं आहे, 400 एकरचा.
दादा आहे सोबत, दादा सोबत आहे, दादा सोबत.
तर मित्रांनो आपल्या आता सांड्याचा पुकार झालेला आहे तिथं आणि आता आपला कडक 7 तर लागणार आहे तिथं. हे बघा पोरा एकदम सज्ज झालेत 7 तर लावासाठी ना, वरची हात करतात. आपला नाव घेतलं शिवमाई गोविंदा पथकाचं ना, बाकीच्यांचं लावलेलं आहेत ना.
चला महिला गोविंद.
आता पण चाललो 7 तर लावायला ना, कडक 7 तर लागणार. आपण दाखवू आता कसं 7 तर लावणार आपण. कोच साहेब सगळ्यांचा मोबाईलांचा ताबा घेतलेला. कोच साहेब एकदम खुश दिसतात आपलं. आता चाललो आम्ही कडक 7 तर लावायला आणि सगळी आपली मंडळी आली, गावांची पण सपोर्ट करायला.
7 वाले थांबा तुम्ही पण, पहिला गोविंदा पथक चला इथे बघा, पहिले 7 लावू द्या यांचे, थांबा आता.
आता 7 तर लागणार पोरांची चर्चा चालू, सगळी सगळी चर्चा चालू ना. आता 7 तर लागणारच आपलं एकदम वन चाललो आम्ही आता तर लावलं.
ओम साई ब्लॅक टी शर्ट
चिखल बघा, चिखल बघा, गोविंद चिखल ना चिखलच केले, एकदम कडक चिखल केले.
5 वाले, 5 थर, 5 थर, 5 वाले टायमिंग घ्या.
चाललो आम्ही आता 5 वाले. हे बघ इकडे ना आपला दोस्त भेटलेला, बादशाह आपला दोस्त भेटलेला. ऐकर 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 आपला मल्हारगडचा नाव व्हायलाच पाहिजे.
जागा करा तुमची तिकडे, लगेच लावा. गॅप द्या, प्रत्येकाने आपली जागा बनवा, तुमची जबाबदारी, जागा बनवायची जबाबदारी तुमची.
वन साइड आपल्याला भाई, जुना दोस्त, आमची दोस्ती आणि बोलले रे सांगू शकत नाही भेटलेला.
5 वाले लावून घ्या, मागे 7 लागतील, बाकीच्यांनी 7 वाल्यांना सपोर्ट करा तिकडे.
झालं का तुमचं लावलं का? भाऊच पण आपलं भाऊंचा पहिला वर्ष आहे ना, नक्की शुभेच्छा. 7 तर कडक लागते आपल्या भाऊसांचं. वन साइड ना आता आमचं थर लागायला चाललेत नको साहेबांनी घेतलेलं आहे इकडे बघा. त्यांच्या 7 ताराचा पुकार झालेला ना इकडे भाऊसाहेब 7 तर कडक लावायला घेतले चढतो बघा.
6 वाले कुठे आहेत? 7 गावदेवी गोळीवली या इकडून, चला जागा बनवा.
7 लावायला घेतलेले आहेत बाईक कडक एकदम हा, कडक
श्री दत्त तरुण मंडळ चला मागे बघा, 7 लागल्यावर वर हात वर लागले, चला झाले वेटिंग.
मस्त मस्त कडक 7 तर लागलं.
10 सेकंद, फक्त 10 सेकंद, 10 सेकंद, फक्त 10 सेकंद. हा घ्या, चला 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 चला.
ठीक आहे ठीक आहे बाई, ठीक आहे बाई, मस्त चांगला प्रयत्न होता, चांगला प्रयत्न होता.
हा चालेल, सगळं आरामात येऊ दे खाली.
आणि पुढे लागतील आपलं पण लागतील.
मित्रांनो आता आम्ही सात लावतो.
रोपला कोणी धरू नका, खेचू नका तिकडे. ट्राय करता,
आहेत का?
मित्रांनो झाला आपल्या 7 तारांचा आता पुकार झालेला वासारच्या.
टाइम नाहीये, लगेच करता, हात सोडा.
हे बघा अनिकेत भोईर पण सज्ज झाला ना, सगळी पब्लिक सज्ज झालेली.
हा घ्या ऋषी,
आपलं नाव घेतलं आता चालेल पोरांना आपण कडक 7 तर लावणार, आता वन साइड 7 तर लावणार.
हा घे सर.
नावाचा पुकार झालेला आता चला दाखवतो तुम्हाला.
कोण मिळालं ते बघा, बघून घ्या. एक नंबरला कोण? जवळ जवळ या, लवकर या. 7 थरांचा प्रयत्न चालू आहे मित्रांनो, आपण प्रत्येकाने सहकार्य करायचं आहे.
प्लीज. 3 4 प्रॉपर झालेले आहेत.
पाचव्या थराचा प्रयत्न या ठिकाणी चालू आहे. 5, 6, 7.
त्या बाते लागले बघा तिकडे मागे, वसारवाल्यांचे 7 लागतात बघा. हा चला लागले, चला लागले. अरा उभा.
पहिला प्रयत्न आपला थोडासा हे झाला, झाला एक मिस्टेक, पण दुसऱ्यांदा आपला कडक 7 तर लागलेला आहे आणि झाला एक नंबर माहोल झाला भाई. आले आले थोडासा डोक्याने लागलं माझ्या, पण इथे हंडीच्या माहोल मध्ये छोट्या मोठ्या असा लागल्या बिगल्या त्या बायांसारखं बोलत नसतो, पण सगळ्यांचं ना सगळं आपलं बादशाने उचललं ना का.
नको, या इकडे. चान्स नको, या इकडे, या इकडे. साई सारथीवाले इकडे या, पुढे या, समोर या.
हे बघ आपल्या ऋतिक भाईच्या लागलेला, पण भाई चेहऱ्या होती त्याची, चेहऱ्यावर 7 तर लागल्याची खुशी आहे, पायाला लागले त्याचा गमने, पण चेहऱ्यावर 7 तर लागले त्याची खुशी आहे बाईच्या.
आता चान्स मिळणार नाहीये. या इकडे, समोर इकडे या.
आपलं आता लागलेलं सात तर आणि झाले थोडीशी मिस्टेक पण लागलं, वापस पडलो, वापस लावलं ना. आता चालू आपण सन्मान आपला सात तर झालं, त्याचा सन्मान चालू ना, सन्मानाला चाललो आपण बघ.
मी का बोलतो, तुम्ही ऐकता का? तुम्ही ऐकता का? आता तुम्ही जर लावले तर मागे अजून 50 जण आहेत.
चालू स्टेजवर आपला आहे सन्मानाचा शिवमहिमा गोविंद पथक आणि आपला भाऊ.
एका बाजूला थांबा, तुम्हाला लावण्याची संधी मिळेल म्हणजे मिळेल. आणि झोल प्रतिष्ठान बदलापूर येतात का?
कसा दिसता भाऊ? असं करा ना जरासा, जरासा जरा असं
हा, ते पण असेल.
ओके, असला आरके वाले थांबा थोडं.
दाखव. भाऊसाची बॉडी बघा, बॉडी बाई मेले आपल्या पण होतील म्हणजे कधीतरी.
हा तिथेच थांबा. असला हे सोळेगाव, ठाकुर्ली सोळेगाव.
कसं दिसतं कडक कडक भाई.
हा बोला, साई साथीवाले. हा बंद आहे, चला घ्या.
भावसाची बॉडी सोबत दाढी पण कडक आहे भावसाची.
हा घ्या,
ना आता चालू आपला सन्मान आपल्या सत्काराला चालू आपण सत्कारासाठी
आमचे कोच यांचे बादशाह आहेत ते फुल जल्लोष मध्ये.
ना. आपला टॉपचा डायरेक्ट सेलिब्रिटी सन्मान भाई आपला आगरी
भाई डान्सर कडक आहे रे भाई, एकदम डेंजर.
चला मागे हात वर करा सगळ्यांनी.
सन्मान खान आपला.
बघा तुमचा सपोर्ट नाही मग वरचा गोविंदा कसा जाणार?
आणि आपला आहे सत्कार चालू आपला.
हात वर करा ना दादा, चला या ना, चला मागे.
वन साइड नाचता, वन साइड भाई, वन साइड आपला सन्मान आपला गाववाला सन्मान आपला सन्मान भाऊ गाववाला.
ओम साईवाले हे पण आपले, हात वर करा सगळ्यांनी. चला एकत्र या, हात वर चला, चला वर घ्या.
तर भाई कसं वाटत तुला इथं आले? हा भाई एवढे दिवस तुला व्हिडिओ मध्ये बघत, आज समोर बघला, जाम बरं वाटलं तुला भेटून भाई. एक नंबर भाऊ. भाऊला आपण 2 वर्षाला फॉलो करता भाऊला.
आदर्शवाले एकत्र या.
नक्कीच भाई डान्स बघायसाठी थांबू आपण भाऊचा, नक्की दाखवू आपण व्लॉग मध्ये आपल्या कडक मध्ये.
बघा तुमचे प्रशिक्षक इथं आलेले आहेत, एकत्र या आदर्शवाले सगळे. ओके चला.
हे आमचे कोच साहेब, हे बघा. तर नाना आज 7 थर लागले आपले, पण पडले, ते काय चुकी झाली ते नक्की सांगा तुम्ही.
मित्रांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही खरोखर चांगल्या प्रकारे थर लावता ना, अशातला भाग नाही. जे आपल्या सरावाला लागत होते ना ते थरात लागले नाही. मला त्याच्यात काय मजा नाही वाटली, कारण कसं आहे, थोडीशी गडबड झाली, कारण काही मुलं आपली इथे उपस्थित नाही आहेत, त्याच्यामुळे आपला प्रॉब्लेम झालाय. मी नक्की सांगतो 100% ह्याच्या आजचा स्वप्न आहे आपला, आजचा स्वप्न तो यावर्षी 100% पूर्ण करणार, म्हणजे 100% पूर्ण करणार. तुम्ही 100% देण्याचा प्रयत्न करा बस.
तर मित्रांनो घेतलेले 8 थर लावायला आपला एक कल्याणचं गोविंदा पथक आले ना, सगळ्यात मोठा इथं म्हणजे 8 थर लावणार पहिला पथक झाला बघा. 8 थर लावायला लावले, एकदम कडक 8 थर लागलं लागलं लागलं, मस्त मस्त. जय साई जय साई. लागलं काय प्रयत्न ना, अरे रे रे, चांगला असा प्रयत्न केला ते 8 थराचा ना, मस्त थोड्या ते वाटला आणि एकदम मस्त, एकदम साधा टाळ्यांचा गजर, कारण की 8 थरांचा प्रयत्न म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे.
वा भाई वा, काय.
तर मित्रांनो आपला कल्याणचा आदर्श गोविंद पथक यांनी कडक असा 8 थर लावायचा प्रयत्न केला, 7.5 लागला, पण भावसांचा प्रयत्न ना नक्कीच भाई नेक्स्ट लेवल होता. आणि सगळे आता भाई ठीक आहे, चांगला प्रयत्न केला तुम्ही भाई, नक्की तुमचं कडक 8 लागतील भाई. शुभेच्छा आहेत तुम्हाला सगळ्यांना भाऊ, नक्की भाई शुभेच्छा आहेत तुम्हाला.
Aniket Bhoir official. भाई सगळे पोरं चांगली मेहनत केले, एकदम सराव केले आणि नेक्स्ट लेवल यार. खरंच भाई मेहनती पोरात, कोणत्या पण गोष्टीत सराव पाहिजे. आणि चाललो आम्ही ट्रॉफी आणायला, मोठी कडक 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 ट्रॉफी आणायला. ही आता आपल्या शिवमाईमाची ट्रॉफी आता वरती आहे. ट्रॉफी दाखवतो वन साइड पर्यंत माहोल गरम केले अक्का. माझ्या पण डोक्यावर लागले थोडासा घुमत आले, पण काय नाही भाई, ट्रॉफी भेटणार ती खुशीच वेगळी आहे. हे चालेल ट्रॉफी आणायला भेटणार आपल्याला मोठी ट्रॉफी ना पोरांची आहे. बघा उत्साह बघा, पोरांचा जोश बघा, जोश बघा. ट्रॉफीसाठी चिठ्ठ्या उरलेल्या ना आपल्या मंडळाचं नाव आलेलं. ही मोठी ट्रॉफी आपली आता होणार आहे थोड्याच वेळात भाई. वन साइड मजा येणार आता भाई. ओ बाबू बाबू बघ, बाबूला तर कधी खुशी झाली बघ. नाही आपली छोटी बाई हे बघ, दोन बोट टाकून खुश आहे. आपला ह्यो मितेश दादा धुले. मित्रांनो हंडीचा मान भेटलेला आपल्या कल्याणवाल्याला. हंडी घेतली दोरी खालती. आता चालू आहे त्यांचा 5 तराम पोराचा प्रयत्न चालू आहे. तर लावायला केली सुरुवात. मस्त प्रयत्न चालू आहे, खराब चढले ना आता. फायनली मुवमेंट आले आपल्या ट्रॉफीची आणि पोरं बघा स्टेजवर ताबा घेतले सगळ्या मंडळ. नाही हो मितेश दादा आपला आता ट्रॉफी देणार कडक. तर आपली ट्रॉफी भेटणार आहे मित्रांनो कडक ना. मितेश दादाची आजची आपल्याला ट्रॉफी भेटणार आहे. सगळी पोरं सगळ्या हात करा, सगळे हात करा. आलो खाली. तर मित्रांनो फायनली भेटलेली आपल्याला ट्रॉफी ना. आता चालले जेवण टेजवला खाली इथलं आता. जय श्रीराम.
तर आपला भाऊ झालेला आपली ट्रॉफीचा सत्कार करायला, सलमान पाटील तो.
आपला भाई डान्स एकदम कडक करतोय.
वन साइड नाचता, वन साइड.
लागले असं डान्स पण झाला असता. आता
दादा, ते आम्हाला काय माहित नाही आम्हाला.
थोडासा ठुमका असा, असा थोडासा हलव ना, थोडासा थोडासा थोडासा.
बोलला तू आता दाखव नाही, असं नाही, एकदम पोरं असतील.
अरे गाणं तर लागलं पाहिजे ना.
मी बोलतो ना.
बोलतो ना.
आल्या ग बाया आल्या माझ्या अंगाने केलं.
राहू दे आता
ए दादा, थोडस आपल्या एक विनंतीला मान ठेवून थोडासा नाच, थोडासा असं असं तरी नाच नाचतो त्याचा.
भावाला फक्त माझ्या सबस्क्राईब करा.
नक्कीच आता.
सबस्क्राईब वाढले पाहिजे, लवकर पैसे चालू आले पाहिजे.
वा वा, नक्कीच नक्की, तुझा आशीर्वाद भाई ना, तुझा सहकार्य भाई नक्कीच हा?
जय एकविरा, जय आगरी, जय कोहली.
पण्याच्या हल्दीला सगळ्यांना बोलू, सगळे येतील.
ट्रॉफीची खुशी बघाल तर ही सगळी चुंबरी चालू, चुंबरी चालू, चुंबरी. One side, one side. Trophy भेटल्या, पोरा काय ऐकतच नाही. फुल जल्लोष मध्ये, फुल जल्लोष मध्ये आहेत पोरा.
जय श्रीराम.
जय श्रीराम. मित्रांनो, झालेला आता सगळा इथं ट्रॉफी वगैरे देऊन अंडी पण फोडली. आता आपल्या ट्रॉफी सोबत चाललेला पोरांचा फोटो काढायला. आपले पण कडक सात तर लागले, थोडंसं उतरताना गडबड झाली, पण ठीक आहे मित्रांनो, आता अंडीच्या दिवशी आपण कडक आठ लावता प्रयत्न करून. चला मग आता टाटा बाय बाय, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. व्लॉग आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा भावाच्या चॅनलला. Bye bye.